नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka twenty four by सेव्हनवरून आणि आज माझ्याकडे एक जबरदस्त, एकदम Latest Tech News आहे. म्हणजे विचार करा, ए आयच्या दुनियेत काय चाललंय. हम्म आपल्याला माहिती आहे, OpenAI च्या माजी C T O Mira Murati यांनी स्वतःचं ए AI Startup सुरू केलंय, Thinking Machines Lab. एकदम भारी काम चाललंय तिथे. पण आता बातमी अशी आहे की त्यांचाच एक को फाउंडर Andrew Tulloch, ज्याचं नाव ए आय रिसर्चमध्ये खूप मोठं आहे, तो आता Thinking Machines Lab सोडून Meta मध्ये गेलाय. हो, बरोबर ऐकलत. हम्म Andrew Tulloch यांनी स्वतःच इतर कर्मचाऱ्यांना एक मेसेज पाठवून ही बातमी दिली. Thinking Machines Lab च्या स्पोक्सपर्सनने पण हे कन्फर्म केलंय की तो पर्सनल कारणांमुळे वेगळा मार्ग निवडतोय. म्हणजे पर्सनल कारणांमुळे म्हटलं तरी आपण सगळे गेस तर लावूच शकतो, बरोबर? <laughs> आणि खरं तर ही बातमी अजून इंटरेस्टिंग होते जेव्हा आपल्याला आठवतं की मागच्या वर्षीच मार्क झुकरबर्गने Thinking Machines Lab ला विकत घेण्याचा कितपत प्रयत्न केला होता. तेव्हा ते जमलं नाही, पण झुकरबर्गने थेट टुलकलाच टार्गेट केलं होतं म्हणे. काय ऑफर दिली होती माहितीये? तब्बल एक पॉईंट पाच बिलियन डॉलर्स. हम्म म्हणजे कमी नाही. कमीत कमी सहा वर्षांसाठी एवढा मोठा चेक. जरी Meta ने तेव्हा म्हटलं होतं की ही ऑफर अवास्तव आहे, तरीही विचार करा. Andrew Tulloch म्हणजे ए आय फील्डमधला एक स्टार आहे. त्याने आधी OpenAI आणि फेसबुकच्या ए I research ग्रुपमध्ये पण काम केलंय. म्हणजे हा माणूस ए आयचा नवा चेहरा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर आता एकंदरीत काय, तर Meta AI क्षेत्रात खूपच ॲग्रेसिव्हली काम करतंय. टुलकसारखे दिग्गज त्यांच्यासोबत गेल्यावर ए आयची पुढची लढाई अजूनच रंगणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं कसं चाललंय? कमेंट्समध्ये नक्की सांगा. TechTadka twenty four by सेव्हनसाठी मी प्रियंका पाटील. पुन्हा भेटूया अशाच एका धमाकेदार टेक न्यूजसोबत. तोपर्यंत टेक अपडेट्स बघत रहा. रॉकेट.